नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यात काही दिवसातच विधानसभा निवडणुकाची घोषणा होणार आहे. सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटात अंतर्गत वाद असल्याचे दिसत आहे. एका कार्यक्रमात शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी आमदार संजय शिरसाट यांच्याबाबत एक मोठं वक्तव्य केलं. यावरून अंतर्गत वाद असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मंत्रिमंडळात स्थानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांची महामंडळावर वर्णी लावण्यात आली आहे. संजय शिरसाट यांची सिडकोच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. शिंदे गटाचे संजय शिरसाट, भरत गोगावले आणि इतर काही नेते मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत होते. मंत्रिपदावरून शिरसाट आणि गोगावले यांच्यात अंतर्गत वाद असल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान एका कार्यक्रमात भरत गोगावले यांनी एक मोठं विधान केलं आहे. एका कार्यक्रमात बोलताना आमदार गोगावले म्हणाले, ज्यावेळी मंत्रिपदाची वेळ आली त्यावेळी एकजण म्हणाला का मी राजीनामा देतो, त्यावेळी त्यांना समजावले म्हणून साहेबांनी त्यांना आता सिडकोचे चेअरमन पद दिले आहे, असा टोला नाव न घेता गोगावले यांनी शिरसाटांना लावला. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? शिंदे गटात खरोखरच अंतर्गत वाद आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. अशाच ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.